कबड्डी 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 कबड्डी.
फेक रे तिकडे.
अबे तो दोन घंट्याहून त्या खंब्याला चिपकला हत्ती सडल्यासारखा. मला वाटते कोणातरी पोरीन त्याला चप्पल मारली.
मया दुःख कोणी समजूनच नाही जा.
काय हराम कोरा, त्यापाशी आलतो ना पहिले मी, तूच तो हत्ती सडल्यासारखी मान इकडे तिकडे करू रालता. बरं काय झालं ते सांग.
मी तुले काहीच नाही सांगू शकत.
मर कुत्रे.
ओ लैला मजनू, का रे तुमचा प्रेम ग्रंथ लिहिणं झाला असन तर काही कामधंद्याचं पाहता काय? शिकलेल्या का क्षणाची ताली भराची राहिली, तुम्ही मस्त फिरून आले. बरं आपल्या गरीबाच्या रणबीर कपूरले काय झालं?
आपल्या रणबीर कपूरले त्याच्या आल्यानं कालिया म्हटलं.
अरे हेच जर गोष्ट आपण म्हटली असती त्या चेंडू सारखा फुगला असता. पोरीनं काही म्हटलं तर ते गुलाबासारखं वाटते आणि आपण जर प्रेमाने म्हटलं तर ते काट्यासारखं रुजते.
तुम्ही मित्र मित्र तो असते सुखा दुखात सामील होते.
त्या आम्हाला त्या कोणा सुखात सामील होऊ दिलं? कर बरं आठवण. अरे जय जय, अरे जय, काय झालं त्याला?
मला काय माहित बे.
हो, तो त्या मित्र होय ना?
मित्रा कायचा बे, तो डोंबळा आहे म्हणून त्याला वागवा लागते.
म्हणजे?
पोरगी कधीच आहे हँडसम पोरगा पाहिजे.
मग?
मग आपल्या संग आपल्याहून जास्त हँडसम पोरगा राहिला आपल्या संग तर आपली किंमत नाही राहत. असा डोंबळा पोरगा आपल्या संग राहिला तर आपली किंमत वाढते, म्हणून मी त्याला संग वागवतो. तसा माझा मित्र नाही होय तो. तसंही मी लय वेळा विचारला त्याले, त्यानं काही मला सांगितलं नाही. तुला सांगत असेल तर तू विचार.
तिकडे तिकडे
तुला माहित आहे काय प्रेम कोणाला म्हणते?
अबे मला माहित आहे ना कोणाला म्हणते तो.
कोणाला म्हणते?
का त्याला म्हणते. अबे तुला मार भरोसा नाही का?
नाही.
थांब. अ प्रेम
काय?
काही नाही, जा.
मग काय हात दिला?
आयलं.
मी काय प्रेमची गोष्ट नाही करून आलो.
मग
प्यार, इश्क, मोहब्बत याची गोष्ट करून आलो. त्या केला का कधी?
अबे मला ह्या गोष्टीचा कोणा चान्सच नाही दिला. पोरगी मला पाहिल्या बरोबर उलटी करणं चालू करते. बरं मया सोड, तुझ्या संग काय झालं ते सांग ना.
अबे काय सांगू तुला आता, हे लय लंबी कहाणी आहे.
हे पाहा रे भाऊ, लंबी असेल तर होऊ दे, जेवण करून एक झोप गेली पाहिजे मई.
अबे थांब, तुला थांबाच लागन. मी मै फिलिंग कोणाला सांगायला करतो, सगळेजण पळतो पळतोच करते. एका नाही मला असं म्हटलं नाही का तू घाबरू नको, मी त्या पाठीशी आहे.
अबे हे माणसं होय, स्वामी समर्थ नाही का त्या पाठीशी उभे राहील. ए सांगशील तर सांग, चाललो.
अबे थांब ना. इंस्टाग्रामवर आमची ओळख झाली, ओळख प्रेमात बदलली, मग आला आमचा प्रेम करण्याचा दिवस,
प्रेम करण्याचा दिवस म्हणजे?
Valentine day. हा बचत गट उचलून तिला गिफ्ट दिला, पाच फुटाचा टेडी बिअर दिला ना तिले.
आम्हाला त्या कधी पाच रुपयाचा बियर नाही पाजला. जुम्मा जुम्मा चार दिवस झाले ते पोरगी आली, तिले तेडी बियर थोडी पाच फुटाचा.
प्रपोज डेच्या दिवशी मी प्रपोज मारायला गेलो. प्रपोज मारायले मी अंधाराचा सहारा घेतला, कोणाले दिसलं नाही पाहिजे म्हणून.
मग ते आलीच नाही का?
आली ना बे. म्या तिले म्हटलं, माझ्या अंधारा जीवनातली रोशनी तू, लकलकत्या उन्हीतली सावली तू, या तहानलेल्या सागराची नदी तू.
वा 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 वा.
काय वावा, तिनं एवढं ऐकलं आणि हनुमान चालीसाच म्हणायला लागली. तिला वाटलं का कोणा भूतानच प्रपोज केला.
बराबर आहे का? त्या तिले जवळून प्रपोज करायला पाहिजे होता, एवढ्या दुरून प्रपोज करायची काय गरज होती?
अबे कायचा दूर, हे असा टोंगार बसून प्रपोज केला ना तिले.
हे गोष्ट खरं आहे का? तू अंधाऱ्यात जवळूनही दिसत नाही. अबे ओ मॅटा, थोडासा मायबापाचा विचार कर. एक पोरगी गेली तर दुसरी येईल, पण तू जर गेला ना तुझ्यासारखा दुसरा पोरगा नाही भेटन.
ते एवढ्या दिवसाचा त्या पोरीच्या मागा लागलो, तिले मग प्रेम नाही दिसलं. पंधरा दिवसापासून मागायला चारा नाही आहे, तिच्या हड्ड्या जरूर दिसून आल्या. चारा आणायला चाललो तिच्यासाठी, जिगरी द्यायले त्यांनी.
मित्र मोजकेच ठेवा, पण असे ठेवा ते न बोलता मनातली भावना ओळखणारे, याच्यासारखे नाही जे रंगाचं भंग करणारे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. गावातले तमाशाचे पूर्ण भाग पाहिले नसेल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इथं क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. आणि तसेच सर्वांना Kalyani art's होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.